ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ओवैसीचं करायचं काय? हरामखोर ओवैसीचं करायचं काय? काय?
जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसीचं करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसीचं करायचं काय? जय फिलिस्तीन म्हणणाऱ्या ओवैसीचं करायचं काय? एमआयएम पक्षाच्या ओवैसीच्या बैलाला, एमआयएम पक्षाच्या ओवैसीच्या बैलाला,
ओवैसीच्या बैलाला,
धिक्कार असो, धिक्कार असो. मंदिर म्हणून या भारताच्या संविधानाला आपण मानतो आणि त्या संविधानाचं मंदिर जे आहे, अशा संसदेमध्ये शपथ घेत असताना हा एमआयएमचा ओवैसी इथं आपल्या भाषणामध्ये जय फिलिस्तीन असं म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या संविधानाचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हा सातत्यानं पाकिस्तानाचं समर्थन असेल, फिलिस्तीनींचं समर्थन असेल, हे वारंवार ओवैसीच्या बोलण्यातून, वागण्यातून होत असताना कदापिही भारतीय नागरिक हे खपवून घेणार नाहीत आणि अशा जातीवादी पक्षाच्या प्रमुखाला आपण सगळ्यांनी जाब दिला पाहिजे. त्याची खासदारकी रद्द झाली पाहिजे, जेणेकरून या देशाबरोबर त्यांनी केलेला हा देशद्रोह आहे. कारण भारतात राहून फिलिस्तीनींचं समर्थन करायचं, पाकिस्तानाचं समर्थन करायचं, या देशद्रोहामुळं त्याची खासदारकी रद्द झाली पाहिजे आणि एमआयएम पक्षाच्या ह्या ओवैसीचा आम्ही जाहीर निषेध करतो.